नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस याकरिता पेपर क्रमांक वन. आता बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर वन हा अत्यंत महत्त्वपूर्ण रोल प्ले करणारा पेपर आहे आणि एक जनरल पेपर आपल्याला दिसून येतं. ओव्हरऑल जर विचार केलेलं टोटल दहा युनिट्स आपल्याला या पेपर वन मध्ये दिसून येतात आणि दहाही युनिटला सेम वेटेज एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आहे. सो अशारित्या महत्त्वपूर्ण असणारा हा जो पेपर आहे, या महत्त्वपूर्ण पेपरसाठी आपण कोणत्या स्वरूपाची पुस्तके किंवा संदर्भ ग्रंथ वापरायला हवी जेणेकरून येणारी सेट एक्झामिनेशन आपण टार्गेट करू शकतो, हे जाणून घेण्याची प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्येच असणार. कारण मार्केटमध्ये बघा भरपूर पुस्तके पेपर वनसाठी अवेलेबल आहे. त्यातून नेमकी कोणती पुस्तक आपण वापरून सेट एक्झामिनेशन टार्गेट करणार हे प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्याकडे बेस्ट बुक असावी है ना, जी मी रेफर केली आणि येणारी एक्झामिनेशन टार्गेट केलेली है ना. सो म्हणूनच हा व्हिडिओ लेक्चर जे स्टुडंट येणारी सेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहेत अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा जो व्हिडिओ लेक्चर आहे तो खूपच महत्त्वपूर्ण होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लेक्चर सगळ्यांनी नक्की बघा. सेकंडली, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन याचं स्वरूप समजून घ्या. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन टोटल तीनशे गुणांसाठी होत असतं. यामध्ये पेपर वन जो आहे म्हणजे हा जनरल पेपर, याला शंभर गुण आहे, म्हणजेच पन्नास प्रश्न यासाठी आपल्याला विचारले जाणार है ना. आणि सेकंडली पेपर टू असतो. पेपर टू जे आहे पोस्ट ग्रॅज्युएशन आपलं ज्या विषयात आहे किंवा जे पोस्ट ग्रॅज्युएशन करीत आहे ते स्टुडंट सुद्धा पेड एक्झामिनेशन देऊ शकतात. ओके, सो अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी दोनशे गुणांसाठी हा क्वेश्चन पेपर असतो आणि प्रत्येकी प्रश्न जर विचार दोनशे गुण असतात, ठीक आहे, आणि प्रश्न संख्या जर विचार केले तर ते शंभर असतात. अशा प्रकारे ओव्हरऑल तीनशे गुणांसाठी हा महाराष्ट्र सेट पेपर आपल्याला दिसून येतं. आणि या पेपरमध्ये किती युनिट आहे? पेपर वन मध्ये दहा युनिट्स आहे. ठीक आहे, आता या दहा युनिट्स पैकी आपण युनिट क्रमांक वन टीचिंग ॲप्टिट्यूड याला मी सुरुवात केलेली आहे है ना. सो युनिट वन मध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूड अभ्यास करीत आहोत आणि पर्टिक्युलर आजच्या सेशनमध्ये आपण स्वयं, स्वयंप्रभा आणि मूक जाणून घेणार आहोत. सो अध्यापन अभियोग्यता यावर किती गुण आपले डिपेंड करतात? दहा गुण डिपेंड करतात. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीची सेट एक्झामिनेशन म्हणजेच दोन हजार पंचवीसची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे.
आणि या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली लाईव्ह सेशन्स मिळणार आहे, रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा अवेलेबल आहे, फुल सिलेबस नोट्स अवेलेबल आहे, full syllabus mock test available आहे, दोन हजार प्लस एम सी क्यूजची सिरीज आहे, P Y Q with detail solution आपल्याला मिळणार आहे. सोबतच वीकली टेस्टसुद्धा अवेलेबल आहे, ज्यामध्ये एव्हरी सॅटर्डेला आपली वीकली टेस्ट होणार आहे. आणि हे वीकली टेस्टमध्ये आपण मंडे टू फ्रायडे जे महत्त्वपूर्ण घटक अभ्यास करणार आहोत त्यावरच आधारित सॅटर्डेला आपली टेस्टसुद्धा होणार आहे. सो या कोर्सला जॉईन करण्याची फीज मात्र तीन हजार आहे. यावर आपल्याला डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स आपल्याला अवेलेबल आहे विथ गायडन्स. ओके, सो हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर आजच कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या, कारण यामध्ये आपण अध्यापन अभियोग्यता, टीचिंग ॲप्टिट्यूड या युनिटला मी सुरुवात करून दिलेली आहे. ओके, नेक्स्ट युनिट आहे रिसर्च ॲप्टिट्यूड, याला संशोधन अभियोग्यता म्हणतात. आणि या युनिटला किती मार्क आहे तर टोटल दहा गुण आपले रिसर्च ॲप्टिट्यूडवर आहे. तिसरं कम्प्रिहेन्शन आहे, आकलनावर आधारित पाच प्रश्न असतात, म्हणजे एक पॅराग्राफ दिलेला असतो आणि या पॅराग्राफला रीडिंग करून आपल्याला ते प्रश्न सोडवायचे असतात. तर असे दहा गुणांसाठी असेल हा हा पार्ट. नंतर युनिट फोर कम्युनिकेशन आहे, संवाद आहे, दहा मार्कासाठी आपल्याला दहा मार्कासाठी आपल्याला हा कम्युनिकेशन विचारलं जातं. त्यानंतर युनिट क्रमांक चार पाच आपल्याला दिसून येतं मॅथमॅटिकल रिझनिंग अँड ॲप्टिट्यूड, गणितीय तार्किकता आणि अभियोग्यता, दहा मार्कासाठी इथून आपल्याला प्रश्न येणार आहे. सोबतच युनिट सिक्स लॉजिकल रिझनिंग आहे, तर्कशास्त्रीय युक्तिवाद आहे, टोटल दहा गुणांसाठी लॉजिकल रिझनिंग मधून प्रश्न आपल्याला येतात. युनिट क्रमांक सात डाटा इंटरप्रिटेशन डी I हा खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण बहुधा विद्यार्थी या भागालाच घाबरत असतात आणि या भागातून हमखास जे आहे ते प्रश्न आपल्याला एक्झामिनेशनमध्ये येताना दिसून येतात. डाटा इंटरप्रिटेशनसाठी आपल्याला भरपूर प्रॅक्टिस लागतं आणि जेव्हा आपल्याला डाटा इंटरप्रिटेशन यायला लागेल तेव्हा नक्कीच आपल्याला लॉजिकल रिझनिंग, मॅथमॅटिकल रिझनिंग हा भाग सुद्धा आपल्याला कळेल. म्हणजे ओव्हरऑल डाटा इंटरप्रिटेशन हा युनिट आपल्या एक्झामिनेशनसाठी हंड्रेड पर्सेंट इम्पॉर्टंट आहे आणि शंभर टक्के डाटा इंटरप्रिटेशन येतच. ठीक आहे, म्हणजे हा भाग आपण कोणीही स्किप करू शकत नाही, कारण डी आयवर आपले आणखीन दोन युनिट काय करीत आहे, निर्भर आहे. म्हणजे डी आय योग्यरित्या येणार तर तर्क म्हणजे रिझनिंग आपण सोडवू शकू आणि मॅथमॅटिकल रिझनिंग हे कोरिलेटेड आपल्याला दिसून येतं. त्यामुळे ह्या युनिटचा वेटेज आपल्याला एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मोठ्या प्रमाणात दिसून येईल. यानंतरचा भाग आहे युनिट क्रमांक आठ. सो युनिट आठमध्ये I C T आहे, म्हणजेच इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, माहिती आणि संदेशवहन तंत्रज्ञान, दहा गुण आहे. ठीक आहे, ओव्हरऑल दहा गुणांसाठी इथून प्रश्न विचारणार. यानंतर युनिट नाईन आहे पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट, लोकविकास आणि पर्यावरण, दहा गुणांसाठी प्रश्न येणार इथून. आणि नंतर आहे हायर एज्युकेशन सिस्टम, उच्च शिक्षण प्रणाली, टोटल दहा मार्क्ससाठी. सो यामध्ये फक्त उच्च शिक्षणच नाही तर अँशियंट, मेडिवल, मॉडर्न, मॉडर्न म्हणजे बघा स्वतंत्र पूर्वीचे आयोग, स्वतंत्र नंतर काय झालं म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी एज्युकेशन पॉलिसी जी आहे तोपर्यंतचा भाग हायर एज्युकेशनमध्ये आपल्याला काय करायचा असतो, कव्हर करायचा आहे. ठीक आहे, सो ओव्हरऑल पेपर वनच्या या युनिट आहे आणि सोबतच पेपर वनचा कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर स्क्रीनवर विजिबल आहे, सो याला फॉलो करा. सेकंडली, जर एक एक्झामिनेशन जर आपल्याला टार्गेट करायचं आहे तर त्यासाठी काय आपल्याला असं वेगळं करायचं आहे जेणेकरून येणारी सेट एक्झामिनेशन आपण क्वालिफाय होऊ शकतो. तर यामध्ये सर्वप्रथम आपल्याला जे एक्झाम टार्गेट करायचं आहे त्या एक्झामिनेशनचं सिलेबस आपल्याजवळ असणं खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे याचं सिलेबस आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवर प्रोव्हाइड करण्यात येणार. त्यामुळे हे पहिलं स्टेप तर मी क्लिअर करून दिलेलं. त्यानंतर प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर की या भागातून प्रश्न कशा स्वरूपाचे विचारण्यात आलेले हे भागसुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहीत असणं खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण हा भाग आपल्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट ठरतो. ठीक आहे, कारण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चनमध्ये कोणते टॉपिक कशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात आलेले हा भाग आपल्याला माहीत असावा. तिसरं म्हणजे आपण जे परीक्षा टार्गेट करीत आहोत त्यासाठी आपण बुक कोणती वापरायचं जेणेकरून आपण एक्झाम टार्गेट करू शकतो. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट परीक्षा जर टार्गेट करीत आहात आणि पेपर टू याचा कोर्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्यामध्ये सब्जेक्ट बघा कॉमर्स आहे, management, computer science, political science, history, economics, Marathi, chemistry या सगळ्यांचे कोर्सेस आपण स्टार्ट करीत आहोत. बॅच आपली सत्तावीस ऑगस्टपासून पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरची बॅच आपण सत्तावीस ऑगस्टपासून सुरू करीत आहोत, ज्यामध्ये live lecture, weekly test, doubt clearing session, full syllabus note सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहे, है ना. तर फीज आहे बारा हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा complete course with paper one. आता paper one free of cost आहे पेपर टूवर. ओके, सो ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. सो काय बुक वापरायची, तर इंग्लिश जर रेफर करीत आहे के व्ही एस मदानची बुक यूज करू शकता. मराठी जर यूज करीत आहात तर डॉक्टर ब्रिज मोहन दाहिमाचं बुक यूज करू शकता.
परत एक बुक रेफर करते डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं, हे बुकसुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे आणि याहीपेक्षा महत्त्वाचं ग्लोबल ऑनलाईनचे नोट्स आहे. ठीक आहे, सो यासाठी तुम्ही नोट्ससुद्धा घेऊ शकता आणि ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता किंबहुना कंप्लीट कोर्सला जॉईन करा, बेस्ट असेल आणि त्या माध्यमातून आपण नक्कीच हंड्रेड पर्सेंट एक्झामिनेशनला टार्गेट करणार. ओके, सो अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा. सोबतच महाराष्ट्र सेट पेपर वनसाठी कंप्लीट गायडन्स जे आहे माझ्यामार्फत आपल्याला न-, नक्कीच मिळत राहील. Thank you so much.